नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज इथे मस्त अशा घरी ड्राय मंचुरियन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी विकत मिळते बाहेर तशाच तीच टेस्ट आणि अगदी त्याच पद्धतीने आणि घरच्या घरी अगदी पोटभर खाऊ शकाल असे हे ड्राय मंचुरियन आज आपण इथे बनवणार आहोत. कुटुंबामध्ये सर्व पोटभर खातील असे घरच्या घरी ड्राय मंचुरियन तयार होतात. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा कोबी घेतलेला आहे. हा स्वच्छ आधी धुवून घेतलेला. हा कोबी फक्त मला 15 रुपयाला मिळाला आहे. घरच्या घरी परातभर मंचुरियन तयार होतात. नंतर कोबी आपल्याला खिसून घ्यायची आहे. जो खिसणीचा जाडा भाग असतो त्या भागाने आपल्याला खिसून घ्यायचा, जो बारीक भाग असतो त्याने खिसायचे नाही. बाहेरचे मंचुरियन बनवतात ते याच पद्धतीने खिसून घेतात, जाड खिस तयार करतात किंवा सुरीने बारीक कट करून घेतात. बारीक खिस केला की ते खाताना चिकट किंवा चिवट लागतात. हा संपूर्ण कोबी मी इथे खिसून घेतला आहे. तो देठाचा भाग असतो तो थोडा जाड असतो, त्यामुळे तो टाकून द्यायचा. आता संपूर्ण इथे खीस तयार झालेला असा या पद्धतीचा जाड खीस तयार करून घ्यायचा आहे. आता हा बारीक केलेला कोबी आपल्याला यामध्ये 1 कप इथे मैदा घालायचा आहे. असा जाडसरच आपल्याला खीस तयार करून घ्यायचा आहे कोबीचा. नंतर इथे 1 कप इथे मैदा घालायचा. 1 कप मैदा घातला तर 1 कप इथे कॉर्नफ्लॉवर घालायचा. कॉर्नफ्लॉवर म्हणजे हे मक्याचं विशेष पीठ तयार केलं जातं. नंतर इथे मी 1 चमचा मिरची पावडर घातलेला आहे. नंतर इथे 1 चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी 1 चमचा इथे आलं लसणाची घरीच तयार केलेली पेस्ट घातलेली आहे आणि 1 चमचा इथे सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉसमध्ये पण थोडंसं मीठ असतं, त्यामुळे लक्षपूर्वक घालायचा. नंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे कुठे पाण्याचा वापर करायचा नाही. कोबीला इथे पाणी असतं त्यामुळे पाणी वापरायची काही गरज नाही. आता मिक्स झाल्याच्या नंतर इथे 1 चमचा मी इथे रंग घेतला, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि चांगला मिक्स करून घेतला. हवं तर तुम्ही हे सुरुवातीला घालू शकता. नंतर इथे चांगलं त्यामध्ये कलर घालून घ्यायचा रंग आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. अशा पद्धतीने एक थेंबसुद्धा पाण्याचा वापरायचा नाही. अशा पद्धतीने संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीचं इथे पीठ तयार झालेलं आहे आणि मस्त मंचुरियन तयार होतात. नंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, जेणेकरून हाताला पीठ चिटकणार नाही. अशा पद्धतीने त्यामधला थोडासा गोळा घ्यायचा, अजिबात हाताला पीठ चिटकत नाही. नंतर एकीकडे कडकडीत तेल तापवून घ्यायचं आणि लगेच त्यामध्ये मंचुरियन सोडायचे. होईल तितका गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि कडकडीत तेल तापवून घ्यायचं आणि मस्त आपले मंचुरियन तळून घ्यायचे. अशा पद्धतीने सतत मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून संपूर्ण मिक्स केल्याच्या नंतर ड्राय मंचुरियन कुठेही कच्चे राहणार नाही. सतत ढवळून घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं गॅसची आच मोठीच ठेवायची, जेणेकरून मस्त असे संपूर्ण इथे तळले जाते. अशा पद्धतीने मस्त अलटीपलटी करून चांगले तळून घ्यायचे आहे. मस्त असा सुरेख कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, कोणी विश्वास बसणार नाही हे घरच्या घरी मंचुरियन तयार होते. अशा पद्धतीने एका ताटामध्ये काढून घ्यायचे. परत एकदा मी संपूर्ण मंचुरियन बनवून घेते. अशा पद्धतीने परत कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि जे बाकीचे आहे ते सुद्धा संपूर्ण बनवून घेतले. मी एका परातीमध्ये काढून घेतले. बघू शकता अगदी परातभर इथे मस्त असे ड्राय मंचुरियन तयार झाले. कोणाला विश्वास बसणार नाही इतके सुरेख घरच्या घरी इथे ड्राय मंचुरियन तयार होते. बाहेर आपण ज्यावेळेस गाड्यावरती जातो खाण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला कच्चा कोबी दिला जातो आणि त्यासोबत टोमॅटो केचप दिलं जातं. मस्त कुरकुरीत इथे आपले ड्राय मंचुरियन तयार झाले. अगदी कुरकुरीत तयार होतात हे, मस्त अजिबात चिवट तयार होत नाही. इथे संपूर्ण इथे मी बनवून घेतलेले आहे. मग मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ कुठेतरी थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.